नमस्कार मित्रांनो, B.J motor blog मला आपलं स्वागत आहे. सकाळचे नाही का 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही नाही का आज ते गाडीतच आहे. सकाळचं मॉर्निंग ब्लॉग आहे. सकाळचं मला मॉर्निंग ब्लॉगला दाखवत आहे मित्रांनो. आणि मी गाडीतच आहे आणि हे जबलपूर स्टेशन आलेलं आहे. जवळपास जबलपूरमध्ये आम्ही आता पोचलेलं आहे. हायटेक सिटी जबलपूर आहे मित्रांनो. तुम्हाला जबलपूरचं मी स्टेशन दाखवू शकतो, फक्त काय अंदर नाही दाखवू शकणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला B.J motor ब्लॉगला सपोर्ट केल्याशिवाय जाऊ नका. Thank you. नमस्कार मित्रांनो, बघू शकता मी नाही का जबलपूर स्टेशनला आलेलं आहे. जबलपूर स्टेशन तुम्हाला थोडक्यात दाखवतो. जबलपूर स्टेशन आहे. मी फर्स्ट टाइम जबलपूर गावामध्ये आलेल्या स्टेशनला आहे. बघू शकता तुम्ही जबलपूर स्टेशन कशा प्रकारे असणार आहे, तुम्हाला दाखवणार थोडक्यात मी. बघा आणि यूट्यूबला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. B.J motor ब्लॉगला सपोर्ट केल्याशिवाय जाऊ नका. बघू शकता मित्रांनो, सकाळची मॉर्निंग झालेली आहे. आता 8 वाजता गाडीतच आहे. ब्लॉग बघू शकता मित्रांनो. बघू शकता हे स्टेशन आलेलं आहे. कोणतं ते स्टेशन आहे, एक स्टेशनचा पता लागत नाही, पण इथे हायटेक सिटी आहे. जबलपूर साईडला असं सिटी वाटायली की जबलपूर सिटी आली काही ती. मित्रांनो बघू शकता हे इथं मॉर्निंग ब्लॉग आहे. मी तुम्हाला दाखवत आहे थोडं थोडं करून सगळं. आम्ही आता ट्रेनमध्येच आहे. आम्हाला नाही का संध्याकाळ होईल, 8 वाजतील. आम्हाला ज्या स्टेशनला जायचं आहे दीनदयाल दुपारला, त्या स्टेशनला संध्याकाळी 8 वाजेला. तर आम्ही बघू शकता इथं काय चालू आहे आणि इथलचं तुम्ही नजारे लोकेशन बघू शकता. आम्ही आता नाही का जबलपूर स्टेशन पोहोचल्याचं वाटायला. जबलपूर स्टेशन आहे की तुम्हाला थोडक्यात माहीत होईल. बघत राहा ब्लॉगमध्ये. मित्रांनो बघू शकता हे जबलपूर स्टेशन आहे. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. जबलपूर स्टेशन आम्ही आलेले आहे. हे जबलपूरचं स्टेशन हायटेक सिटी जबलपूर दिसायला तुम्हाला थोडक्यात झूम करून दाखवतो. जबलपूर बघा, फर्स्ट टाइम मी जबलपूर स्टेशनला आलेला आहे. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जबलपूर स्टेशन किती मोठं आहे बघा. टोटल इथं 200 गाड्या नाही का चालतात डे नाईट 24 घंटे. जबलपूर स्टेशन बघा किती सुंदर प्रकारे आहे. आता गाडी थांबली जबलपूर गावामध्ये. जबलपूर स्टेशनला 20-15 मिनिटं थांबून इथून निघणार समोरच्या गावी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला दाखवलं स्टेशन. मित्रांनो बघू शकता जबलपूर स्टेशनला उतरले आहे. जबलपूर स्टेशन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो छोटंसं जबलपूर स्टेशन आहे आणि फर्स्ट टाइम जबलपूर स्टेशनमध्ये उतरून तुम्हाला ब्लॉग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता ऐकून नका, आम्हाला समोर इटारसी गावाला जायचं आहे. जबलपूर स्टेशन बघू शकता माझ्या पाठीमागे किती मस्त आहे. मित्रांनो गाडी निघलेली आहे. मी सर्व थोडक्यात तुम्हाला दाखवलं होतं. आता जातो बाय. नंतर तुम्हाला समोर समोर भेटू आणि समोर समोर ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. काशी दर्शन मित्रांनो बघू शकता जबलपूर स्टेशन आहे. पूर्ण जबलपूरचं गाव आहे. जबलपूर स्टेशन तुम्ही आता बघू शकता. छोटंसं ब्लॉग काढून प्रयत्न केलेला आहे. जबलपूर गावात आहे मित्रांनो. आता मित्रांनो, बघू शकता जबलपूर स्टेशनला आलेलं आहे, जबलपूर गावामध्ये आलेलं आहे आम्ही. फर्स्ट अटेम्प्ट फर्स्ट माझं हे जबलपूर स्टेशनला येणं आहे आणि इथून आम्ही थांबणार नाही, जाणारच आहे इथून वापिस, म्हणजे सॉरी वापिस म्हणजे आम्ही समोर जाणार आहे दीनदयाल दुपारला. हे बघू शकता जबलपूर स्टेशन किती मोठं आहे. तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करायलो मित्रांनो. तुम्ही एवढं मेहनत करून व्हिडिओ बनवतो, तुम्ही एक सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक केलं तर मला एक्साइटमेंट होईल की मला अजून व्हिडिओ असे ब्लॉगचे टाकण्याला खूप आवडेल आणि तुम्हाला अशी लोकेशन मी दाखवणार आहे. जबलपूर स्टेशन बघू शकता मित्रांनो, हे जबलपूर स्टेशन आलेलं आहे. इथं आता थांबावं लागते, एक अर्धा एक तास गाडी थांबेल किंवा 20-15 मिनिट थांबेल गाडी, काय आयडिया नाही मला, पण मी तुम्हाला सगळं काही मुवमेंट दाखवणार जबलपूर स्टेशनचे थोडं थोडं प्रकार. हे जबलपूर गाव आहे मित्रांनो, जबलपूरचं स्टेशन बघू शकता.